नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देश विदेशात ज्या महत्त्वाच्या घडामोडी झाल्या त्याच्याकडे आपण लक्ष देऊया. तुम्हाला माहिती आहे की दिल्लीत लोकसभा आणि राज्यसभेचं सदन सुरू झालेलं आहे. मध्ये पहिला आठवडा फक्त भांडणात गेला, कुठलाही याच्यात निष्कर्ष निघाला नाही आणि कुठला विषय घ्यायचा, कारण हे अडाणीचं नाव घेतलं की पूर्ण सभागृह अस्वस्थ होत होतं, अशा पद्धतीचं सर्वच्या सर्व ते तुम्हा सर्वांना माहिती आहे. परंतु त्याच्यानंतर मग सर्वांची मिटिंग होऊन एक ठरलं की आज 75वा आपल्या राज्यसभेचा किंवा आपल्या कॉन्स्टिट्यूशनचा दिवस असल्यामुळे आपण त्याच्यावरती चर्चा करावी आणि तो फायदा घेऊन सर्व लोकांनी एकत्रित झालं. हाऊस दोन्ही शांत झालेत आणि त्याच्यावरती जी चर्चा सुरू झाली आणि ज्या अर्थानं जी चर्चा वाढली ती बीजेपीला नाकीनऊ आलेली आहे. पूर्ण संपूर्ण इतिहास आणि RSSचा इतिहास आणि त्यांची फिलॉसॉफी आणि त्यांनी केलेले पेशवाईच्या काळातले अनेक अत्याचार, अन्याय हे सर्वांवरती सर्व जगाने पाहिलं आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की जे आपण करायला नको होतं तेच मात्र आज झालेलं आहे. 10 वर्ष त्यांनी काय काय केलं आणि याच्यानंतर ते जवाहरलाल नेहरूवरती जे काही आखाडे पाखडे जे केलेले त्यांनी त्याच्यावरती सर्वांचं स्पष्टीकरण आणि त्याच्यानंतर झालेली बीजेपीच्या पेच, म्हणजे बीजेपी आज खऱ्या अर्थानं लोकांना त्याचा खरा चेहरा दिसायला आला. RSSचा खरा चेहरा एकूण 2002 पर्यंत RSSच्या ह्याच्यामध्ये साधा झेंडा लावत नव्हते लोक आणि संपूर्ण कॉन्स्टिट्यूशनचा, संविधानाचा त्यांनी सातत्यानं विरोध केला. ज्या दिवशी कॉन्स्टिट्यूशन ज्यावेळेस देशात 15 ऑगस्ट रोजी आपण सुरुवात झाली तेव्हापासनं मात्र त्या लोकांचा तो काळा दिवस होता. त्यांनी कधी आपल्या कॉन्स्टिट्यूशनला मानलेलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं जे पोटात दुखणं होतं आणि त्यांना निश्चितच यावेळेस कॉन्स्टिट्यूशनला च्या पर्यायी कॉन्स्टिट्यूशन म्हणजेच त्यांना पुन्हा त्या हजारो वर्षाच्या गुलामगिरीमध्ये आम्हा सर्व लोकांना टाकायचं होतं. अशाच पद्धतीची ती सर्व घटना होती. त्यात सर्वात फायर ब्रँड म्हणजे मल्लिकार्जुन खरगे यांनी ज्या ज्या पद्धतीने मांडलं आणि सर्व लोकांना शांत केलं आणि दोन्ही हाऊसेसमध्ये जे चांगल्या पद्धतीने संवाद व्हायला पाहिजे होता तो संवाद पुन्हा प्रस्थापित झालेला आहे. त्याच्यात प्रामुख्यानं जे जे काही महत्वाचे मुद्दे होते आणि जे स्पीकर्स होते त्यात प्रामुख्यानं प्रियंका गांधी अत्यंत होती आणि तिच्याकडे सर्व लोकांचं लक्ष होतं आणि तिने ज्या पद्धतीने बीजेपीला आणि RSSला जे धुतलं ते निश्चितच सर्व लोकांना माहिती असेल, तुम्ही सर्व रोजच त्याच्यावरती ऐकलं असेल. परंतु तिची कला आणि त्याच्यामुळे तिचं जे वैचारिक हे होतं, जी ठेव होती ती अत्यंत मजबूत आणि ती होती. दुसरं एक अत्यंत महत्वाचं, आता कपिल सिब्बलनी यांनी सांगितलं की तुमची फॅटर्निटी राहिली कुठे? तुम्ही भावाभावामध्ये लढवताय, जाती जातीमध्ये लढवताय, तुम्ही इक्वॅलिटीची बोलताय, इथे इक्वॅलिटी कशी काय तुमच्याकडे आहे? Equality of economics, economical equality, social equality कुठे आहे? त्यांनी अनेक प्रश्न विचारले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोट करताना त्यांनी म्हटलं की बाबासाहेबांनी सांगितलंय की जरी हे कॉन्स्टिट्यूशन किती असलं परंतु त्याची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते फक्त एक डॉक्युमेंट राहून नाही. तसंच झालेलं आहे आजच्या ह्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन मध्ये फक्त लिहिलेलं आहे, तुम्ही डोक्याला लावता परंतु मात्र कृतीत मात्र ते अजिबात ते घडत नाही. अशा पद्धतीच्या अत्यंत रोचक टीका सर्वांनी केलेल्या आहे. दुसरं अत्यंत महुआ मोइत्रा या वेस्ट बेंगालच्या आहेत आणि त्या अत्यंत प्रखर बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांची ख्याती फारच चांगली आहे आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी मांडणी केली आणि सर्व लोकांनी एकच गोष्ट मांडणी केली ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय काय लिहिलं, त्यांचे काय माइंड होतं, त्याच्या डोक्यात काय होतं आणि ह्या आज झालं काय. त्याच्यामुळे सर्वात जास्त जर कोणाला मार्किंग झालं असेल तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. जरी आमच्या लोकांनी काही केलेलं नसेल परंतु संसदेमध्ये प्रत्येक माणूस बोलताना डॉक्टर आंबेडकरांना कोट करतो. म्हणजे बाबासाहेबांची जी क्रांती होती, बाबासाहेबांचे विचार होते, हे मात्र सर्व लोकांच्या आता लक्षात आलेले आहे की या माणसांनी आपल्या देशासाठी काय काय केलं आणि कशा पद्धतीने ते केलं आणि काय कल्पना होती. त्यांनी सांगितलं की आता सध्याच्या ह्याच्यामध्ये आपले कपिल सिब्बल म्हणत होते की आता सर्वच यंत्रणा सर्वांनी हे केलेलं आहे, कॅप्चर केलेले आहेत आणि अशा सिच्युएशनमध्ये कुठली आता राहिलेली आहे कॉन्स्टिट्यूशन, असे अनेक प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत. तसंच आज मल्लिकार्जुन खरगेंना तर निश्चितच आज तुम्हा सर्व लोकांना श्रेय द्यावं लागेल. एक बुद्धिस्ट माणूस ज्या पद्धतीने तिथे प्लिडिंग करतो आणि संपूर्ण काँग्रेसची ढाल बनून जर ज्यावेळेस तो उभा राहतो आणि ज्या पद्धतीने त्यांची मांडणी आहे, जरी त्यांची भाषा मराठीतली हिंदीतली एवढी चांगली जरी नसली तरी मात्र पण ज्या पद्धतीने समय सूचकता त्यांच्यामध्ये आहे ती निश्चितच फार मोठी आहे आणि त्यांनी सर्व काँग्रेस पक्षाला कुठून कुठे घेऊन गेलाय. एखाद्या बुद्धिस्ट माणसाच्या हातात ज्यावेळेस एखादी सत्ता आली तर तो त्याचा कसं सोनं करतो ही बाब आज तुम्हाला आम्हा सर्व लोकांना माहिती असली पाहिजे. मी पुनश्च तुम्हा सर्व लोकांना सांगेल की ज्या अर्थानं आम्ही लोकांनी काँग्रेसला सपोर्ट केला इनडायरेक्टली, कारण आमच्यातले जेवढे होते ते सर्व डुबाऊ आणि बेरोज फालतू बेकार लोक होते. त्याच्यापेक्षा आज ज्या पद्धतीने आम्ही आज आमचा समाज ज्या पद्धतीने विचार करतो तो निश्चितच महत्वाचा आणि महत्वाचा ठरतो या सर्व घडामोडीला पाहता. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज थोडा लेट जरी झालं असेल तरी 17 डिसेंबर 2024 दैनिक बहुजन सौरभमध्ये आज प्रामुख्यानं हिवाळी अधिवेशन नागपूरला 2024 त्याच्यातले आम्ही सर्व हायलाइट्स केलेले आहेत. ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव याच्यावरती सर्व लोकांचं एकजूट झालेले आहेत. आता त्याच्यावरती बघूया काय काय होईल. नागपुरात प्रथमच होणार चित्रपट महोत्सव, फार नवीन बाब आहे. 2 लाखापर्यंत पुरस्कार जिंकण्याची संधी.
इथे झालेली आहे. राज ठाकरे यांनी वाहिली झाकीर हुसेन यांना श्रद्धांजली. तुम्हाला माहिती असेल की आज झाकीर हुसेनचा अमेरिकेमध्ये सॅन फ्रान्सिसला मृत्यू झालेला आहे. एका हॉस्पिटलमध्ये ते भरती होते आणि त्यांना श्रद्धांजली आज राज ठाकरेंनी दिलेली आहे. आता अनेक लोक देतील. फ्रान्समध्ये चक्रीवादळात जीवितहानी आणि वित्तीयहानी झालेली आहे. एक फ्रान्सची बातमी आहे, नवी दिल्लीची वरून आम्ही घेतलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस व्यवस्थेने बळी घेतला, जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे. परभणीमध्ये ज्या पद्धतीचे घटना झाले 6 डिसेंबर रोजी, त्याचा अत्यंत सर्व लोकांनी, आंबेडकरी समाजाने त्याचा निरोप घेतला पाहिजे आणि त्यांना लोकांनी बोलतं झालं पाहिजे. काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांचा मोदीवर खोटे बोलण्याचा आरोप अत्यंत वाईट. आणि एका ठिकाणी म्हटलंय की 1947 ते 1952 पर्यंत इथे देशात निवडून आलेली सरकार नव्हती, मग कोण होतं? अशा पद्धतीचा आणि पूर्ण समाचार घेतलेला आहे. भारत सरकारने लाल किल्ला बळकावला, मुघल साम्राज्याच्या वंशाचा दावा. एक उच्च न्यायालयामध्ये, हायकोर्टामध्ये एक पिटिशन फाईल झाली की अजूनपर्यंत त्यांचा किल्ला मात्र इंग्रजांनी दिला नव्हता, ती खारिज झाली, परंतु ती पिटिशन मात्र अजूनही जिवंत असल्याचा दावा आहे. देश 1.25 वर्षात नक्षलवाद मुक्त होणार, केंद्रीय मुख्यमंत्री अमित शहा यांचं म्हणणं. आता वेळच सांगेल काय होईल. पान 4 वरती बघूया. कवी मनोहर गजभिये यांच्या दोन पुस्तकांचे प्रकाशन झालेले आहे. एक पुस्तक होती दायित्व का एहसास, दायित्व का एहसास आणि दुसरं होतं बुद्ध देशातील प्रवास भाग थायलंड आणि श्रीलंकेतला प्रवासाचं वर्णनाचं त्यांनी पुस्तक आज प्रकाशन झालेलं आहे. ती बातमी आज आम्ही घेतलेली आहे. त्याच्या शेजारी राष्ट्रीय बौद्ध सभा महाराष्ट्राची अभिमान व संघटित समीक्षा सभा आज इथे बानाईला उर्विला कॉलनीमध्ये एक सभा झालेली आहे, त्याचा आम्ही वृत्त घेतलेला आहे. आजच्या मीडियावर घणाघानी प्रश्नचिन्ह उभे करणारे नाटक स्टोरी टेरर अशा नावाचं एक इथे नागपुरामध्ये मोठं नाटक आहे. Bahujan Republican Socialist Party Maharashtra Vidarbha committee बरखास्त झालेली आहे. नवीन निवडणूक आता तिथे घेणार आहे. परभणी प्रकरणाच्या निषेधार्थ जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. नागपूरची बातमी आहे. थिओसॉफिकल सोसायटी मैत्रेय लॉजची आमसभा आज नागपूर ते 23-24ची. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना प्रेरणादायी फोटो विद्यापीठात नाही, अत्यंत खेदजनक बात.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ नागपूर विभागाच्या वतीनं 70व्या नाट्य महोत्सवाचे उद्घाटन झालेले आहे. नागपूरची बातमी आहे. एक महामानवाला कवितेतून अभिवादन, गोंदियाची बातमी. दलित मित्र डॉक्टर अशोक माने व विनय कोरे यांचा सत्कार घेण्यात आलेले. एक लोकशाही जागरूक, लोकशाहीसाठी जागरूक राहावे लागेल. एक बलदेव आडे यांचं सर्वांना आव्हान. दैनिक बहुजन सोबत सोबत ते बोलताना बोलत होते. आज पान 2 वरती बघूया आपण. आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. नागपूरचा इतिहास त्याच्यात सांगण्यात आलेले आहे की नागपूर सर्वात पहिले ब्रिटिश साम्राज्य कधी आलं आणि 1853 साली, आणि त्याचा एरिया किती होता, सेंट्रल प्रोव्हिन्शियल कसं होतं, त्याच्यात मध्य प्रदेशमध्ये, मग मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्रात हे कसं गेलं आणि मग कोणत्या 2853ला पुन्हा आम्ही लोक कसे महाराष्ट्रामध्ये आलो, नागपूर करार कसा झाला 1956 मध्ये आणि 1960च्या नंतर आम्ही महाराष्ट्रामध्ये कसे आलो याचा संपूर्ण एक आढावा घेणारा हा अग्रलेख. आज सर्व माणसे, आजचं टायटल आहे सर्व माणसे समान आहेत आणि त्यांचा समान अधिकार मिळायला हवे. बरोबर आहे, सर्वांना समान अधिकार मिळायला पाहिजे. प्रियंका गांधी यांचे लोकसभेतील पहिलेच दमदार भाषण भाजपाची झोप उडवणारे. जयंत नरांजे एक लोकमतला मोठे एक हे होते, आपले संपादक होते, त्यांनी लिहिलेला एक अत्यंत मार्मिक पद्धतीने त्यांनी विश्लेषण केलं. किस्सा गौतमीचा तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की किस्सा गौतमीला भगवान बुद्धाच्या काळामध्ये एका मुलीला, एका बाईलाचा मुलगा आणि सर्व काय हिरावून गेलेलं असतं आणि ती पागल झालेली असते आणि अशा वेळेस ती बुद्धाकडे येते आणि बुद्धा या पद्धतीने त्यांना शांत करतात. ती एक किस्सा गौतमीचा म्हणून सर्वांनीच ऐकलेला स्टोरी आहे, परंतु अशोक बोंदाडे यांच्या कलमेतून तुम्ही निश्चितच तुम्हाला आनंद होईल. रिपब्लिकन बोळवण आणि भाजप आणि आजचे आंबेडकर बंधन याच्यावरती जोगेंद्र सरदारे यांचा हा सातत्यानं लेख, लोक कशा कशा पद्धतीने याचे लचके तोडत आहेत आंबेडकरी मुवमेंटचे, अशा हा सर्वच्या सर्व संदर्भ. घटनात्मक स्वातंत्र्याचे विश्लेषण होणे गरजेचे, प्राचार्य भाऊ वासनिक यांचा अत्यंत महत्वाचा लेख. बाबा तुमची व संविधानाची विटंबना का होत आहे, विनोद सरदार यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान 3 वरती बघूया. सावित्रीबाई फुले या माझ्या पत्नी आणि सहकार्या, स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रातील अग्रणी असे महात्मा ज्योतिबा फुले म्हणत होते. आणि आज आधी मुस्लिम, नंतर दलित व आता ओबीसी यांना असुरक्षित करून किती दिवस मते मिळवीत राहणार? आज प्राध्यापक श्रावण देवरे यांचा हा मार्मिक प्रश्न तुम्हा आम्हा सर्व लोकांना एक नवीन दिशा देणार आहे. तुम्ही सर्वांनी वाचावं ही माझी इच्छा. सामाजिक बांधिलकीचा सनदी अधिकारी आज प्रशांत रोकडे आमचे मित्र IRS आहेत आणि मोठ्या आता सध्या ते दिल्लीत होते, आता सध्याची त्यांची स्थिती माहिती नाही. प्राध्यापक डॉक्टर नरेश कुमार कोठाळे यांनी हा लिहिलेला त्यांचा पूर्णच्या पूर्ण लेख अत्यंत महत्वाचा आहे.
आज पाठराखा, पाठणराखा किंवा पाठ दाखविणारे याच्यावरती दिवाकर शिर्के यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक याच्यामध्ये मराठी भाषेचा गौरव करताना त्यांनी अनेक गोष्टींचा त्यांनी आवापुवा केलेला आहे याच्यामध्ये आणि निश्चितच महत्त्वाचा आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फॅसिझम मधचे अरिष्ट एक मिलिंद कीर्ती यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 6 डिसेंबरच्या वेळी ते लिहित होते आणि त्यांनी लिहिताना तिथे त्यांची मनस्थिती होती की कुठून सुरुवात करावी बाबासाहेबांना आणि कुठे काय एंड करावा, हे त्यांनी जे आपल्या विश्लेषणात सांगितलं की कशी त्यांची महत्वाकांक्षी होती, महत्वाकांक्षा होत्या आणि जे जे त्यांनी सर्व लोकांसाठी करून ठेवलेलं आहे ते निश्चितच आज जगाने त्यांना एक हे केलेलं आहे. संपूर्ण कॉन्स्टिट्यूशनमध्ये फक्त बाबासाहेब आणि फक्त बाबासाहेब असतात, अशा रीतीने दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच पेपर हा आमचा काही असा जनरल पेपर नसून फुले शाहू आंबेडकरांच्या लोकांसाठी एक मोठी एक शिदोरी देणारा पेपर आहे आणि निश्चितच तुम्हा आम्हा सर्व लोकांना ज्ञानात त्याची वाढ होईल, वृद्धी होईल आणि तुम्हाला एक वेगळी चेतना मिळेल. तुम्ही सर्व लोकांनी हा पेपर घरोघरी ठेवावा, कमीत कमी एक आमच्या फुले शाहू आंबेडकरांचा एक प्रतीक म्हणून तरी ठेवावा. जे काही लेख तुम्हाला आवडले असतील त्याला क्रॉप करा, लोकांना सर्क्युलेट करा. आमची PDF file तुम्हाला अवेलेबल असते, ती सुद्धा तुम्ही त्याच्यासोबत पाठवली तर आम्हाला आनंदच होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.